Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. Sonalis Kitchen Marathi चॅनलमध्ये आज आपण बनवणार आहोत आंबेरस आणि पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक. हा स्वयंपाक अक्षय तृतीयाच्या दिवशी उपवास करू जेवू घालण्यासाठी आवर्जून केला जातो. तसेच आंब्याच्या सीझनमध्ये पाहुण्यांसाठी व खास करून मुलगी आणि जावई यांना स्पेशल आंबेरस पुरणपोळी खाण्यासाठी आमंत्रण दिले जाते. तर रसपोळीचा संपूर्ण स्वयंपाक अगदी कमीत कमी वेळात कसा होईल हे बघूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपण पुरणपोळीसाठी लागणारे साहित्य बघूया. येथे आपण एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचा आहे. डाळ आणि गुळाचे प्रमाण हे नेहमी एकसारखे ठेवायचे आहे. तसेच येथे वेलदोड्याची पावडर करून घेतलेली आहे आणि जेवढी डाळ आहे त्याच्या दुप्पट म्हणजेच 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. येथे आपण मैद्याचा बिलकुल वापर करणार नाहीये. तर आता आपण डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी हरभरा डाळ एका खोलगट भांड्यात घालायची आणि भरपूर सारे पाणी घालून व्यवस्थित 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ स्वच्छ धुवून झाली की गॅसवर कुकर ठेवायचा आणि त्यात 1 वाटी डाळीसाठी 3 वाट्या पाणी घालायचे. त्यानंतर चिमूटभर हळद, मीठ, अर्धा चमचा तेल आणि धुतलेली डाळ घालायची. व्यवस्थित मिक्स करायचे आणि कुकर बंद करून 5-6 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता डाळ शिजते तोपर्यंत पुरणपोळीचे पीठ भिजवून ठेवूया. त्यासाठी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे, अगदी चिमूटभर हळद घालायची म्हणजे पोळीला रंग छान येतो आणि एखादा चमचा तेल घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोडे थोडे पाणी घालून छान असा मऊसूत सैलसर पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. चपातीला जसे पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडे सैल पीठ भिजवायचे आहे. अगदी व्हिडिओमध्ये जसे दिसत आहे त्याच पद्धतीने करायचे आहे. पिठाला वरतून थोडे पाणी लावून पीठ दाखवल्याप्रमाणे झाकण ठेवून भिजत ठेवायचे आहे. आता पीठ व्यवस्थित सेट होते तोपर्यंत इकडे कुकरची एक शिट्टी झालेली आहे. म्हणजेच अजून डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण साराचा म्हणजेच कटाच्या आमटीचा मसाला काढून घेऊ. तर येथे आपण एक कांदा उभ्या आकारात चिरून घेतलेला आहे. खोबऱ्याची अर्धी वाटी चिरून घेतलेली आहे. 2 चमचे अख्खे धने घेतलेले आहे. 3-4 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. एक कांडी लसूण घेतलेला आहे. 7-8 अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. तसेच कोथिंबीरीच्या काड्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. तर आपण हे सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहोत.
कढाई गरम झालेली आहे, त्यात थोडे तेल घालायचे आणि तेलामध्ये बारीक चिरलेले सुके खोबरे आणि धने घालायचे. व्यवस्थित रंग बदलेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे. धने आणि खोबरे व्यवस्थित भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड व्हायला ठेवायचे. खोबरे आणि धने थंड होतील तोपर्यंत पुन्हा कढाईमध्ये थोडेसे तेल घालायचे आणि कांदा घालायचा. कांदा जसा चुलीमध्ये भाजतो त्याप्रमाणे तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा व्यवस्थित भाजला आहे. आता त्यामध्ये हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या घालून त्याही व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. तोपर्यंत इकडे खोबरे थंड झाले आहे तर ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. त्याच प्लेटमध्ये कांदा, आले, लसूण, मिरचीचा मसाला थंड व्हायला काढून घ्यायचा. मसाला थंड होतो तोपर्यंत डाळ शिजली आहे की नाही चेक करूया. बघू शकता डाळ अगदी मऊसूत शिजलेली आहे. तर डाळ आपण पुरणाच्या गाळणीमध्ये गाळून घेऊ. डाळीतले पाणी व्यवस्थित निथळून डाळ कोरडी होते तोपर्यंत बारीक केलेल्या खोबऱ्यामध्येच थंड झालेला मसाला मिक्सरमधून वाटून घेऊ. वाटणामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालून फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता डाळ शिजवलेल्या कुकरमध्येच आपण भात करून घेऊ. त्यासाठी 1 ग्लास तांदळासाठी 2 ग्लास पाणी घालायचे, चवीपुरते मीठ घालायचे आणि थोडेसे तेल घालायचे. उकळी येण्यासाठी झाकण ठेवायचे. तोपर्यंत तांदूळ धुवून घ्यायचे आहे आणि पाण्याला उकळी आली की त्यात तांदूळ निथळून घालायचे. थोडेसे हलवून घ्यायचे आणि कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. भात शिजतो तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती सार करून घेऊ. त्यासाठी कढईत तेल घालायचे. तेल थोडेसे गरम झाले की तयार केलेल्या मसाल्याचे वाटण घालायचे. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये हिंग, हळद, 1.5 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता मसाल्याने तेल सोडले आहे. तर आता यात थोडेसे पाणी घालायचे आणि झाकण ठेवून पुन्हा तेल सुटेपर्यंत कमी गॅसवर शिजू द्यायचं. व्यवस्थित मसाले शिजले, तेल सुटले की आता यात पुरणाच्या डाळीचे पाणी घालायचे. डाळीचे पाणी हे साराच्या म्हणजेच कटाच्या आमटीच्या क्वांटिटीच्या अंदाजानेच घालायचे, नाहीतर आमटी जास्त घट्ट होऊ शकते. आता चवीपुरते मीठ घालायचे, छान उकळी येऊ द्यायची आणि वरतून कोथिंबीर पेरायची. मस्त चटपटीत सार तयार झालेला आहे. इकडे भातही बनवून तयार आहे. तर आता डाळीतले पाणीही निथळले आहे, तर डाळीला कट देऊया.
त्यासाठी गॅसवर कढाई ठेवायची, थोडंसं तूप घालायचं, शिजलेली डाळ घालायची आणि गूळ घालायचा. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. डाळ आणि गूळ एकजीव झाले की हे मिश्रण पातळ व्हायला लागते आणि जसजसे आपण याला हलवत जातो पुन्हा ते घट्ट व्हायला लागते. तर व्यवस्थित घट्ट पुरणाचा गोळा आपल्याला पाहिजे आहे. बिलकुल ओलसरपणा पुरणामध्ये राहू द्यायचा नाहीये. मिश्रण हलवताना हाताला जड लागायला लागते तेव्हा ते काढून लगेचच पुरणाच्या गाळणीने गाळून घ्यायचे आहे. सर्व पुरणाची डाळ अशाच पद्धतीने गाळून घ्यायची आहे. पुरण गाळून झाले की तिथे थंड व्हायला ठेवायचे. पुरण थंड होते तोपर्यंत आपण आता आंब्याचा रस बनवून घेऊ. रस हा पुरणाच्या गाळणीनेच बनवणार आहे, मिक्सरमध्ये घालणार नाहीये. तर त्यासाठी आंबे आधीच धुवून घेतलेले आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आंबे चिरून पुरणाच्या गाळणीच्या साहाय्याने त्याचा रस बनवून घ्यायचा आहे. आमच्या घरी अक्षयतृतीया झाल्याशिवाय घरामध्ये कोणीही आंबेरस खात नाही, त्यामुळे रेसिपीसाठी मी येथे 2च आंब्याचा रस बनवलेला आहे. बघू शकता छान असा रस बनवून तयार झालेला आहे. गरजेप्रमाणे दूध आणि साखर घालायची, वेलची पावडर घालायची आणि पुरणपोळी तसेच भजी कुरडई बनेपर्यंत छान फ्रीजमध्ये ठेवायचा. अशा पद्धतीने रस बनवला तर तो पुरणाच्या पोळीसोबत खूप छान लागतो, त्यामुळे हात भरायची गरज नाही आणि मिक्सरमध्ये घालून चवही घालवायची नाही. तर नेक्स्ट आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊ. त्यासाठी पुरण थंड झालेले आहे, त्यात वेलची पूड घालायची राहिली होती तर तीही घालून छान मिक्स करून पुरणाचा छान असा गोळा बनवून घेऊ. पीठही छान भिजलेले आहे, त्यावर थोडेसे तेल घालायचे आणि त्याचाही छान मऊसूत गोळा बनवून घ्यायचा आहे. आता पुरणपोळीच्या साईजनुसार पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये डीप करून हाताच्या साहाय्याने पसरवून घ्यायचा. आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त पुरणाचा गोळा घ्यायचा. येथे मी बरोबरीनेच पुरणाचा गोळा घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित पुरण पॅक करून घ्यायचं आणि पोळपाटावर भरपूर म्हणजेच गरजेप्रमाणे कोरड्या पिठाचा वापर करून दोन्ही बाजूने पुरणाची पोळी अलगद हाताने लाटायची आहे. पोळी लाटून झाली की वरच्या बाजूने तेल किंवा तूप लावून घ्यायचे, म्हणजे पुरणाची पोळी ही अगदी मऊसूत होते. तसेच पोळी तव्यावर टाकायच्या आधी गॅसची फ्लेम ही मोठी असावी, म्हणजेच पोळी वातड होत नाही. छान अशी दोन्ही बाजूने पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. आवडीप्रमाणे भरपूर तेल किंवा तूप लावायचे आहे. अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहे. पुरणपोळ्या करून झाल्या की आता पुरण ज्या भांड्यात गाळले होते त्याच भांड्यामध्ये बेसन घ्यायचे आहे, म्हणजेच भांडी जास्त निघत नाही.
यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे, चिमूटभर हळद घालायची, ओवा घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. व्यवस्थित मिक्स करायचे आणि थोडे थोडे पाणी घालून छान भज्याचे पीठ भिजत घालायचे. इकडे गॅसवर कढाई ठेवायची, तेल घालायचं. तेल गरम झालं की पहिले कुरडया तळून घ्यायच्या. सर्व कुरडया व्यवस्थित तळून घेतल्या की 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या तळून भज्याच्या पिठामध्ये घालायच्या. मिरच्या घातल्या की 2 चिमूट खायचा सोडा घालायचा, थोडंसं पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि उभ्या आकारात कापलेला कांदा घालायचा आणि लगेचच तेलामध्ये छोटे छोटे पिठाचे गोळे सोडून छान असे कुरकुरीत भजी तयार करून घ्यायची. भजी ही नेहमी स्वयंपाकाच्या शेवटच करायची, म्हणजे गरम गरम भज्यांचा आनंद घेता येतो. सर्व स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. जसा मी घरी बनवते त्याच पद्धतीने येथे तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. शक्यतो पुरणाचा स्वयंपाक बनवताना पुरणपोळीसाठी लागणारे गव्हाचे पीठ हे आदल्या दिवशी ओढणीच्या साहाय्याने गाळून ठेवायचे आहे. जास्त प्रमाणात स्वयंपाक असेल तर भात करायचा तर किती भात करायचा, अशा सर्व गोष्टी फॉलो केल्या तर पुरणपोळीचा स्वयंपाक हा अगदी सोपा आणि सुटसुटीत आहे. तर आंब्याचे सीझन चालू आहे तर तुम्हीही नक्की आंबेरस आणि पुरणपोळीचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.